jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. तब्बल 55 वर्षापूर्वी बांधलेल्या राहुरी बसस्थानकाच्या इमारतीचा प्रश्न अखेरी मार्गी लागल्याचे पाहून राहुरीकरांनी समाधानाचे बोल ऐकवले. दरम्यान कोणत्याही क्षणी कोसळणाऱ्या मार्गावर असलेल्या बसस्थानक इमारतीच्या बांधकामाचा विषय शासनाकडे मांडून इमारत बांधकामाचा श्रीगणेश झाल्याने राहुरीकरांनी माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पाठपुरवठ्याबाबत समाधान व्यक्त केले आहे. श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी रथाचे धाकटी पंढरी कर्जत शहरात मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. या प्रसंगी पालखी रथाचे प्रमुख मोहन महाराज बेलापूरकर यांच्यासह सेवेकरी, मानकरी, पूजेकरी यांचा सन्मान कर्जतचे ग्रामदैवत श्री संत शिरोमणी सद्गुरू गोदड महाराज यात्रा कमिटी, तालुका प्रशासन आणि सर्व पक्षीय राजकीय पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि जय हरीच्या जयघोषाने शहरातील वातावरण भक्तिमय झाले होते. शहरातील ठिकठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी रथाचे भाविक दर्शन घेत आहे. खासदार निलेश लंकेंनी शुक्रवारी नगरमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू केले. तब्बल 3 दिवस जन आक्रोश आंदोलन सुरू होते. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मध्यस्थीने व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले असले तरी खासदार निलेश लंके यांनी मोठा इशारा सरकारला दिला आहे. या मागण्या मान्य करण्याचा शब्द दिल्याने आम्ही आंदोलन स्थगित केले आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा एकदा आंदोलनास उभे राहील. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खिशात पैसा जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. कागदपत्रांची कसलीही पूर्तता झाली नाही किंवा कसलीही हालचाल झाली नाही तर 15 दिवसांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू करू असा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिला आहे. कोपरगाव शहरात अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, नशेच्या गोळी विक्री खुलेआम सुरू असून ते तत्काळ बंद करावे, ठिकठिकाणी धाडसत्र राबवावे व अवैध व्यवसायांना संरक्षण देणाऱ्या पोलिसांची तातडीने बदली करावी अशी मागणी ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. कुकडी सुधारित जलनियोजन अहवालात महत्त्वपूर्ण गोष्टींचा समावेश झाला असल्याने यात अहमदनगरकरांसाठी एक खुशखबर आहे. कुकडी प्रकल्पाचे पाणी वाटप ज्या ज्या वेळी व्हायचे त्या त्यावेळी पारनेरच्या कोरडवाहू भागांसाठीच पाणी शिल्लक नसल्याचे सांगितले जायचे. आता पारनेर तालुक्यातील कोरडवाहू भागातील 45 गावांच्या शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा समावेश कुकडी सुधारित जलनियोजन अहवालात होणार असल्याची माहिती भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य व उपसा जलसिंचन योजना समितीचे प्रमुख विश्वनाथ कोरडे यांनी दिली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा येथील पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या घरात चोराने प्रवेश करून पॅन्टच्या खिशातील 60,000 रुपये व लाकडी कपाटावर ठेवलेले 40,000 रुपये असा एकूण 1 लाख रुपये रोख रक्कम चोरून पसार झाला. त्यांनी आपल्या घराबाहेर असलेल्या CCTV तपासले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला कळविले असता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे व पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी तत्काळ घटनास्थळ गाठले व पुढील तपास सुरू केला. यावेळी पोलीस पाटील हरिभाऊ केकान यांनी सविस्तर माहिती दिली.
मी हरिभाऊ सयाजी केकान, जेऊर पाटोदा पोलीस पाटील.
मी
मी रात्री बाहेरगावी जाण्यासाठी लवकर उठलो होतो. 3:30 वाजता बाहेर बाथरूम होतं तर बाथरूमला जाऊन आलो आणि परत आंघोळीला गेलो. दरवाजा लोटला, आतून कडी काय लावली नाही, पण आंघोळ करत असताना अज्ञात चोरांनी आतमध्ये शिरकाव करून पॅन्टमधून पॅन्ट पळवले आणि कपाटातले पैसे घेतले आणि बाहेर गेला निघून तो.
किती रक्कम होती ती?
ते साधारण कांद्याचे पैसे होते 1 लाख रुपये,
अजून काही ते
खिशातले पैसे होते, असे लाख रुपये गेलेत. आणि ते CC कॅमेऱ्यामध्ये चोर पण दिसतोय.
पोलीस? ठीक.
देवळाली प्रवरा हद्दीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. लाख रस्त्यावर 2 शेळ्या फस्त केल्याची घटना घडत नाही, तोच दुसऱ्याही दिवशी बिबट्याने देवळाली बंगला हद्दीत रात्रीच्या वेळी दर्शन दिल्याने परिसरात घाबरट पसरली आहे. देवळाली प्रवरा हद्दीमध्ये गेल्या 2 महिन्यापासून बिबट्याचे दर्शन होत आहे. दरम्यान बिबट्याने 2 शेळ्या फस्त केल्याची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भक्ष्याच्या शोधात भटकंती करणारा बिबट्या मानवीय वस्त्याकडे आगेकूच करत आहे. जनावरांचा हल्ला करणारा बिबट्या मानवीय हल्ला करू शकतो या भीतीने देवळाली प्रवरा हद्दीमध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारने गोरगरीब महिलांसाठी आणली असून या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. या योजनेचा लाभ मतदारसंघातील महिलांनी घ्यावा, प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केले. 5 महिन्यांपूर्वी फायनान्सवर घेतलेल्या दुचाकी गाडीचा हप्ता भरण्यासाठी फायनान्स कंपनीकडून होत असलेल्या त्रासाला वैतागून संगमनेर तालुक्यातील कनोली येथील दीपक दादाभाऊ बलसाने या तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत आश्वी पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुळा नदीवरील मुळा धरण हे गोदावरी खोऱ्यात येते तर नगर शहर हे कृष्णा खोऱ्यात येते. त्यामुळे गोदावरी खोरे हे तुटीचे खोरे असल्यामुळे तुटीच्या खोऱ्यातील मुळा धरणाचे पाणी विपुल अशा कृष्ण खोऱ्यातील नगर शहर आणि तालुक्याला देणे अन्यायाचे ठरणार असल्याने या मागणीस आमचा विरोध असल्याचे बेलापूर पत्रकार संघाचे अध्यक्ष भास्कर खंडागळे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे स्पष्ट केले. याबाबत दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात खंडागळे यांनी म्हटले आहे की मुळा धरणाचे पाणी नगर, पाथर्डी व शेवगाव तालुक्यांना मिळावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी कामगार मुकादम युनियनचे अध्यक्ष गहनीनाथ थोरे यांनी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.